तर शेतकरी बांधवांनो, मी Ayaj Shaha. तर आपल्याला मी सध्या नवीन लागवड केलेली आहे तैवानी पेरूची. तैवानी पेरूची लागवड करताना आपण त्याला सुपर फॉस्फेट, निमोनी पेंट आणि सेंद्रिय खत टाकलेलं आहे. तर आपण बघू शकता, आपण ही लागवड बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केलेली आहे. तर आपले झाडाची कंडिशन सध्या अशी आहे आणि या तैवानी पेरूमध्ये आपण शार्कोन मिरची, तलवार मिरची अशी त्यांची पण लागवड केलेली आहे. तर आपण बघू शकता, आपली ही शार्कोन मिरची आहे, सध्या त्याला मिरची लागलेली आहेत आणि ही मिरची आपण बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी लागवड केलेली आहे. तरी आपण त्यामध्ये बघू शकता, बावीस मे रोजी या शार्कोन मिरचीची लागवड केलेली आहे. तर आपल्याला या शार्कोन मिरचीला मिरची लागलेली आहेत. तर आपल्या चॅनलवरती आपल्याला या सर्व शे शेतीविषयी जे काही माहिती आहे ते सर्व आपल्याला मिळेल आणि आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ते बेल आयकनचे बटन प्रेस करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.